नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आज आषाढी एकादशी, ज्याप्रमाणे मी पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहे, विविध जे आरोग्य सुविधा आहे या मोफत दिल्या जात आहे आषाढी एकादशीचे औचित्य साधून. आता आपण अशा एका कॅम्पमध्ये बसून आहे. विशेष म्हणजे हे आयुर्वेदिक कॅम्प असून यामध्ये अग्निकर्म, विद्यकर्म अशा प्रकारचं जे एक चिकित्सा पद्धती आहे त्या माध्यमातून उपचार केला जात आहे. आता तेच समजून घेण्यासाठी आणि नेमकी प्रोसिजर काय, नेमकं त्याचा फायदा काय हेच जाणून घेण्यासाठी आपण त्याच कॅम्पमध्ये आलेलो आहे. आता जे सर आहेत त्यांच्याच मार्फत आपण सविस्तर थोडक्यात 2 मिनिटांमध्ये आपण माहिती जाणून घेऊ. सर्वप्रथम सरांचं नाव जाणून घेऊ आणि आजच्या दिनी ते कशा प्रकारे ते रुग्णांना सेवा देत आहे, भाविकांना सेवा देत आहे हे जाणून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
डॉक्टर ऋषिकेश मस्के,
बरं, तुम्ही प्रॉपर कुठलचे आहे?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. हा.
बरं, आता हे जे अग्निकर्म विद्यकर्म नावाची समजा ही चिकित्सा आहे, नेमकं ती काय राहते आणि त्याचा फायदा काय हे आम्हाला थोडक्यात सांगा. अच्छा, थोडं हा.
विद्धकर्म आणि अग्निकर्म. विद्धकर्म म्हणजे शरीरामध्ये काही मर्म असतात, त्याचे पॉइंट्स काही, त्या पॉइंट्सवर आपण विविध म्हणजे व्याधीनुसार चिकित्सा केली जाते. आणि तसंच अग्निकर्म हे वेदना स्थापनेसाठी महत्वाचे आहे आणि वातविकारातील श्रेष्ठ चिकित्सा मानली जाते. हे सुश्रुत संहितेमध्ये आणि संहिता जे आमच्या आयुर्वेदामध्ये संहिता असतात त्यामध्ये सर्वांमध्ये माहिती दिलेली असते त्यांची.
बरं, नेमका याचा फायदा काय असतो ते सांगा.
फायदा म्हणजे वातविकार जितके आहेत, सध्याच्या घडीला वर्षा ऋतू असतो, वातविकार वाढतात, त्यामुळे वातविकारासाठी अग्निकर्म हे श्रेष्ठ सांगितलेलं आहे, त्यानुसार चिकित्सा केली जाते.
बरं, याची प्रोसिजर नेमकी कशी असते?
सुवर्ण शलाका असते, शलाकेने आपण एकाच बाजूने मेणबत्तीने आपण पूर्ण शलाकेला गरम करतो, जितकी हीट जाते पूर्णपणे, म्हणजे सूक्ष्म गुण असतो सुवर्ण शलाकेचा. शलाकाची पद्धती वेगवेगळ्या असतात. कॉर्नासाठी म्हणजे लोह शलाका वापरावी लागते, कॅल्कनस परसाठी शलाका, सुवर्ण शलाका श्रेष्ठ शलाका मानले जाते, तिने आपण विद्ध अग्निकर्म करतो.
अच्छा, बरं, यामध्ये काही एज कॅटेगरी वगैरे असते की उपचार एवढ्या एवढ्या व्यक्तीनेच घेतला पाहिजे किंवा कशा प्रकारे असते?
एज कॅटेगरी नसते तशी, सर्वांना उपचार करू शकतो आपण आयुर्वेदामध्ये.
अच्छा, आणि याचा रिलीफ म्हणजे कसा असतो?
इन्स्टंट रिलीफ असतो.
अच्छा, बरं, आज तुम्ही या प्रकार इथे या ठिकाणी तुम्ही कॅम्प घेतलेला आहे किंवा घेत आहात, तर त्या माध्यमातून तुम्ही एक टार्गेट वगैरे ठेवलं असेल की या एवढ्या रुग्णांनी म्हणा किंवा भाविकांनी दर्शन घेतलं पाहिजे, तर आतापर्यंत किती भाविक तुमचं एक टार्गेट ठेवलेलं आहे आणि किती भाविक झालेले आहेत?
हा, 500 पर्यंत टार्गेट आहे आमचं, 500-600 भाविक.
ओके,
आतापर्यंत 100 भाविक झालेले आहेत.
सकाळपासून 10 वाजल्यापासून सकाळच्या.
आणि त्यांच्या मार्फत काही तुम्हाला सकारात्मक असा अनुभव?
हा, सर्वांचे रिव्ह्यू चांगले झालेले आहेत, सर्वांचे सकारात्मक. लगेच लगेच बरेच जण येतात, आजोबा व पाय दुखायला खूप, गुडघा दुखत आहे, लगेच लगेच अग्निकर्म केलं, विद्धकर्म केलं की लगेच चालायला लागतं तुम्हाला. खूप लवकर रिझल्ट.
आता आपण येथे काही ट्रीटमेंट चालू सुद्धा आहे, ते सुद्धा आपण शूट घेण्याचा प्रयत्न करू. आता ज्याप्रमाणे म्हटलं अग्निकर्म विद्यकर्म नावाची ही जी चिकित्सा पद्धती आहे एक आगळी वेगळी पुसदकरांसाठी सुद्धा आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.